तर मंडळी, या व्हिडिओमधून कोणत्याही प्रकारे महिलाचा अपमान करण्याचा हेतू नाही, म्हणून जास्त डोकं न लावता हा व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणून बघावा. मी आहे आपली मैत्रीण हर्षदा आणि स्वागत आहे आपलं MK fact खानदेशमध्ये. आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या पुढे माणसाचं काय तर देवाचं पण धकत नाही. कोणी कितीही काहीही सांगितलं तरी ते ऐकून घेत नाही आणि तिने ठरवलं तर ती काही पण करू शकते आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला पण वाटतं का की माणसं हलकं राहतात तर महिला हलकी? पण तुमच्या माहितीसाठी सांग की तुम्ही जेवढं वजन जिममध्ये उचलता ना, त्यापेक्षा जास्त वजनाच्या माणसाला त्या उचलतात. आता तुम्हीच सांगा, जी महिला एका माणसाला हपका बनवू शकते, पोत्यासारखं उचलू शकते, जन्म झालेल्या मुलासारखं उलट लटकवू शकते, तिला तुम्ही हलकं समजतात का? तेच तर मी म्हणते. आणि एवढं असून सुद्धा तुम्ही दीदीचं काही करू शकतात असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तुम्ही अशा स्त्रीला हात सुद्धा लावू शकत नाही. तरी तुमच्या मेंदूचे झाकण उघडले नसेल तर चिंता करू नका, ही दीदी हात न लावता तुमचे पंख कतरू शकते. दीदी, एक गोष्ट सांग, जर या माणसाला हात न लावता मारलं तर या माणसाला उचलून आपटायची काय गरज होती?
हाँ? ये भेदभाव क्यों?
आणि तुम्ही कोणत्याही मुलीची फाईट बघा, ज्यात असतं वेगळं आणि दिसतं वेगळंच. माहिती माहिती, बाकी लोकांना वाटेल त्यात काय चुकीचं आहे, पण नीट बघा, दीदी चमाट मारते पण आवाज बुक्कीचा येतोय.
ये गडबड है बाबा.
तसं तर महिला खूप बहादूर असतात, कधी काय करतील याचा भरोसा नसतो. आता हेच बघा, इथं हा गुंड दीदीचा हात पकडतोय म्हणून दीदीही त्याला हात सोडायला सांगते, पण तरी तो गुंड ऐकत नाहीये. आता समजून जा पुढे काय झालं असेल. बघा, दीदीने त्याला मारलं सुद्धा नाही तरी त्याचं कबूतर झालं आणि एवढ्या दूर जाऊन पडला. आणि याचं तुम्हाला मला काय, दीदीला सुद्धा खरं वाटत नाहीये तिने कस काय केलं. आता तुम्हीच विचार करा, दीदीने त्याला मारलं नाही, फक्त हात उचलला तरी हे आलाय. जर चुकून हात उचलला असता तर काय होईल?
अबे मुझे क्या पता, मुझसे पूछे जा रही है बार बार.
हेच तर बघायचंय. मला माहितीये तुम्हाला काय वाटतंय. दीदीने त्याला मारताना कोणतीच ताकद लावली नाही, पण तरी त्याला बनवलं शक्तिमान. चला व्हिडिओमध्ये परत येऊ. तुम्हाला हे सांगत होती की आपल्या सिनेमांमध्ये बाई माणसांमध्ये बिलकुल भेदभाव केला जात नाही, दोघांना अगदी बरोबर ताकद दिली जाते.
मला माहिती आहे बरेच जण म्हणतील हा तर आत्मा आहे म्हणून काही पण करू शकते, पण हे म्हणणारे असेच लोक आहेत जे स्त्री पुरुष समानतेमध्ये विश्वास ठेवत नाही, कारण प्रत्येक स्त्रीमध्ये ही ताकद असते. आता मला सांगा, एक महिला एका माणसाला बिना गाडीचा टायर बनवू शकते, एखाद्या माणसाकडून रस्ता साफ करू शकते, तिला कोणत्या काळ्या जादूची गरज आहे का?
बिलकुल सही कह रहा है.
आणि तुम्हाला शपथ सांगते, या महिलांकडे लढाई करण्यासाठी एवढी भारी निंजा टेक्निक असते की जी स्वतः निंजावाल्यांना सुद्धा माहीत नसते. बघा बघा, आजकाल दोन बोटांनी कोणाला काडी सुद्धा करता येत नाही आणि या दीदीने दोन बोटांनी अख्ख्या माणसाला झोपून दिलं. बरं झालं ब्रुसली सारखी माणसं चालली गेली, नाहीतर ते राहिले असते तर, समजलं ना?
अरे समझ गए भाई, समझ.
आणि एक सांगते, या महिला खूप खतरनाक असतात <laughs> आणि यांनी जर नाचून हात वार करून जर युद्धासाठी आमंत्रण दिलं तर समजून जा तुमच्यासोबत काहीतरी वाईट होणार आहे. आणि मागचा पुढचा विचार न करता पाठीला पाय लावून फक्त सुटा, भले ती तुमचा पाठलाग का करेना. बघताय दीदी किती फास्ट पळते, एवढा फास्ट तर मिल्खा सिंग पण नाही पळायचा.
वा दीदी, वा दीदी, दीदी वा दीदी.
नहीं नहीं, मतलब।
अशी पडशील तर एखादा लंगडा सुद्धा तुला हरवून चालला जाईल. आणि तू जर अशीच पळत राहशील तर दुनिया कितीही पुढे चालली गेली ना तरी तू तिथेच राहशील. कधी कधी तर या अशा फाईट करतात की माणूस कन्फ्यूज होऊन जातो. दीदी तू याला खरंच मारत होती की पडून गेली? कारण बघून तर असंच वाटतंय. आणि बघून तर फाईट कमी आणि रोमॅन्टिक गाण्यांची शूटिंगच जास्त वाटते. आणि एवढी स्टाईल एखादा मुलगा समोर असल्यावर मारणार नाही जेवढी फाईट करताना मारतात. आणि यांना पापाची परी का म्हणतात माहिती? कारण या विना पंखाच्या उडू शकतात.
वा दीदी वा, पण अशा शक्तीचा काय उपयोग जर तुम्हाला हवेत जाऊन बेडूकचीच पोज द्यायची असेल तर. आणि साऊथचे तुम्ही हिरो किंवा हिरोईन बघा, तुम्हाला ॲक्शन सीन सारखेच बघायला मिळतील. आणि डायरेक्टर लोक पण कमाल करतात बरं का, त्यांच्याकडून असेच सीन करतात ज्यांच्यामध्ये लॉजिक नसेल. आता ही बघा, काहीतरी शोधत्या तेव्हा कचऱ्यामधून एक तुकडा उचलते आणि जमीन खोदायला लागते. आता मला वाटतंय दीदी काहीतरी खजाना बिजाना शोधते की काय, पण थोडी वाट पाहिल्यानंतर समजले की जमिनीमधून एक मुलगी निघते, तीही जिवंत.
अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.